करंजा, मोदक, चौघडी, चिंचा, बोरं आणि तर पाथरी रानातून आणले जातात. ही झाडं असतात. बोर घ्यायचा, एक शिंगोली करंजी टाकायची आपली. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हल अँड रेसिपीजमध्ये. आणि आज आहे पिठोरी अमावस्या. आपल्या आगरी कोळी लोकांमध्ये पिठोरीचा सण हा मोठा सण असतो. माझ्या हातात आहे पिठोरी माता, बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळी आईची पूजा केली जाईल. आणि याच्यानंतर पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावण महिन्याची एंडिंग असते. ह्या अमावस्यानंतर श्रावण महिना पण संपतो. हे बघा, आता चव बनवू आपण नारळाची. शिंगोली आणि मोदकमध्ये फिलिंग करायला. गुलबी रेडी आहे. इथे ड्रायफ्रूट कापते बायको पटापट. चला बघा, घीमध्ये टाकला गुळ, सगळा मेल्ट झाला पाहिजे ना. फास्ट नको करू ना शेगडी, स्लोच आहे. इकडं आता आपण ठेवली आहे खीर, दुसरा आयटम आपला. खीर फायनल होईल तेव्हा दाखवेन मी तुम्हाला. बघा आता खीराची पण तयारी सुरू आहे. एकीकडं जायफळ ड्रायफ्रूट टाकलं. हे बघा, आता आपला पिठोरी बाईसाठी मेन आयटम बनतंय बोरा. आपली बोरा असतात काय याची ती, आणि चिंचा अशी आपल्या तांदळाच्या पिठात गुळ मिक्स करून बनवतात. कारण ते पहिल्यापासून आता आमच्या वाडोवडिलांपासून हे चालू आहे. आता जे आम्हाला माहिती आहे ते आम्ही करू आणि पुढे पण ते चालूच ठेवू आम्ही. आमची पोरं पण आणि आपली पुढच्या पिढ्या पण हे करत राहिले पाहिजे, याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवतो आम्ही. हे बघा, मोदकांना झाली सुरुवात. सात सात आयटम ना?
हो.
पिठोरी बाईला सात पोरं आहेत, सात. त्याच्यामुळं सगळ्यांना मिळून सात सात आयटम बनवतात. आणि पहिला मोदक झाला आपला फायनल. व्हिडिओ संपूर्ण बघा, जाम मजा येईल तुम्हाला. योगा मित्रांनो, आता आपली खीर पण फायनल होत आले. घी टाकला, साखर टाकली, करू रेडी. थोडे आटवू.
मोदक एवढे झाले, बोरा आणि चिंचा पण झाले ना आपली. व्हिडिओ बघत राहा संपूर्ण. आणि मंडळी हे बघा, पिठोरी मातेसाठी असे दिवे बनवले जातात पिठाचे. ह्याच्यात तेल भरून वाट टाकून दिवा पेटवला जातो. काय बोलतात याला? हंडोरी.
हंडोरी.
हंडोरी बोलतात आमच्या भाषेत. बघा कसा शेप दिला जातो, दिव्याचा शेप. मंडळी तर बघा आता आपली चिंच, बोरं, हे दिवे पिठोरी मातेसाठी बनवलेले आणि मोदक यांना स्टीम करायला आता आपण ठेवूया. व्हिडिओ संपूर्ण बघा खूप. हे बघा आता आपण मोदक ठेवूया, याच्यावर जाळी आणि वरून देऊया झाकण. हे बघा आता आपल्या सुरू झाल्या शिंगोल्या बनवायला करंजा मस्तपैकी. आता बायको बघा कशी डिझाईन देईल त्याला. हो, कुठे शिकलीस का?
माझ्या मम्मीने आणि माझ्या सासूबाईने शिकवलंय.
अरे वा वा. हे बघा गाईस, आपली पहिली जाळी झालेली फायनल, शिजल्यात मस्त की मोदक बघू शकता. हे बघा आता आपली सेकंड जाळी ठेवलेली आहे, करंजा आणि चौघडी. अशा प्रकारे मित्रांनो आपली पिठोरी मातेसाठी प्लेट रेडी झालेली आहे, सर्व काही रेडी झालेलं आहे. करंजा, मोदक, चौघडी, चिंचा, बोरं आणि पिठोरी मातेसाठी 5 दिवे. आता भेटूया आपण पूजेच्या टायमिंगला.
हाय.
आता झालाय आपला पूजेचा टाइम पिठोरी मातेचा आणि दाखवतो तुम्हाला आम्ही सजावट कशी केली आहे. हे बघा पिठोरी मातेची अशी सजावट केली जाते, पाथरी ठेवली जाते, याला बोलतात पाथरी. रानातून आणले जातात ही झाडं असतात, पानं, झाडं, फुलं वगैरे सर्व मिक्स असतं, त्याला पाथरी बोलतात आमच्याकडे. आता घेऊ आपण प्रसादासाठी जो मी वडाच्या पानं आणलेलं ना, डोमा बोललेलं, डोमा बनवायचा आहे प्रसादासाठी, ते आता बनवतो मी, बघा दाखवतो आता. ओके. आणि बघा याला असं करायचं फोल्ड इथे, आणि एक घ्यायची अगरबत्तीची काडी घ्यायची आणि इथून टाकून क्रॉस करून इथून बाहेर काढायची अशी. हा झाला प्रसादासाठी द्रोण, एक प्रकारचा पत्रावळीचे द्रोण असतात आपले तसं. बघा ह्याच्यात सर्वांना प्रसाद देण्यात येईल. बस.
अरे हे बघा मित्रांनो, सर्व रांगोळी वगैरे घालून रेडी झाला आहे टेबल. आईची सजावट पण झालेली आहे. आणि आता आपण पूर्ण पूजेची तयारी करूया. हे बघा, सर्व प्रसाद वगैरे सर्व रेडी आहे. हे बघा मित्रांनो, अशी खीर भरायची याच्यात. काय काय का अजून? एक एक
शिंगोली, बोर,
एक बोर घ्यायचा, एक शिंगोली करंजी टाकायची आपली, एक येईल मोदक, ही चौघडी आणि एक चिंच. 1 2 3 4 5 आयटम. हे बघा मित्रांनो, आजच्या दिवशी पिठोरी मातेला काकडीचा मान दिलेला असतो मेन. आणि हा आपला वडापावचा शॉप आहे म्हणून आईला आमच्याकडून एक वडापाव ठेवतो आम्ही दरवर्षी नैवेद्य म्हणून. आणि हे बघा, सर्व द्रोण पण भरून झाले आहेत. आणि या द्रोणमध्ये हा एक मेन प्रसाद असतो काकडीचा, काकडीचा प्रसाद दिला जातो मेन. चला आता करू सुरुवात पिठोरी मातेच्या पूजेला. आणि आता एक कुठलंही शुभ काम करताना गणपती बाप्पाला मान दिला जातो, तर बाप्पाची एक छोटीशी आरती घेऊ आपण. मोरया
पिठोरी माते की सुख करता दुःख हरता वार्ता.
जय. का विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. बोला पिठोरी माते की जय. आणि आता आरती झालेली आहे. आता मेन सीन आहे, आता सार्थकची बारी आहे. अतिथी उपाशी कोण आहे हे मेन असतो पिठोरी मातेच्या उपवासात. ही प्लेट डोक्यावर घेऊन किती वेळा?
पाच.
5 वेळा बोललं जातं अतिथी उपाशी कोण आहे. आणि जो प्लेट डोक्यावर गेला तो बोलतो मी आहे. पण याने काही उपास केला नाही, फसवेल आपल्याला.
मी हाय.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे साजरी केली जाते पिठोरी मातेचा उपवास. हे बघा छोटू बघा आपला
हा, ये रे लवकर.
निर्वेश.
मी हाय. पिठोरी माते की.
जय. आता सर्वांना एक एक प्रसादाचा हा द्रोण दिला जाईल, डोमा.
पिठोरी माता आशीर्वाद देईल पहिलं आणि मग हा प्रसाद सगळ्यांना वाटला जातो. एक पिठोरी मातीला ठेवायचा, बाकी सर्व आता आपली चिल्लर पार्टी खाईल. चला, आता सर्वांना प्रसाद भेटला. कसा झालाय प्रसाद पिठोरी मातेचा? आणि आता आपल्याला पिठोरी मातेने आशीर्वाद पण दिला असेल. आणि आता आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. आणि मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमचा पिठोरी मातेच्या उपवासाचा हा व्हिडिओ, पिठोरी अमावस्येचा? आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.